नमस्कार मंडळी, माझ्या रंगभूमी, चित्रपट, मालिका, ज्योतिष आणि व्यवस्थापन शास्त्र शिवाय दिवाळी अंक यांची ही मनोरंजक आणि महत्त्वपूर्ण ई बुक्स आज खरेदी करण्यासाठी 9820632655 क्रमांकावर जीपे करा. नंबर 9820632655. परत मराठीत बोलतो, 9820632655. ह्याच्यावर ऑनलाईन तुम्ही हव्या त्या असल्या पुस्तकात पेमेंट पाठवा व आपले नाव देऊन व्हॉट्सॲपवर संदेश पाठवा. धन्यवाद. सुधाकर नातू.